नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं मनपूर्वक स्वागत. एक प्रश्न तुम्हाला विचारतो, भक्तीची ताकद किती मोठी असते? जेव्हा श्रद्धा आणि आनंद एकत्र येतात तेव्हा ती ऊर्जा संपूर्ण वातावरणात कशी झिरपते हे पाहायला मिळालं. पाचोरा शहरात घटना आहे गिरणा पंपिंग रोडवरील बळीराम पाटील नगरातील इच्छापूर्ती हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यांची. दिनांक 19 ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण पसरलं होतं. हनुमान मूर्तीचा भव्य मिरवणूक साई मंदिरापासून सुरू होऊन बळीराम पाटील नगरात पोहोचली. सजवलेल्या ट्रॅक्टरवरून मूर्तीची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशांचा नाद, नाचणारे भक्तगण, रंगीबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी आणि संपूर्ण कॉलनीत काढलेल्या रांगोळीचा देखावा पाहणाऱ्याच्या डोळ्यात खऱ्या अर्थाने भक्तीचा आनंद भरून गेला. प्रश्न असा पडतो, भक्तीचा असा उत्साह आणि आनंद, श्रद्धा कुठे दिसते? तर ती दिसते आपल्या संस्कृतीत, आपल्या देवतात, आपल्या हनुमान भक्तीत. बुधवार दिनांक 20 रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत करण्यात आली. प्राणप्रतिष्ठेसाठी 9 जोडप्यांच्या हस्ते महापूजा पार पडली. पाचोरा श्रीराम मंदिराचे गणपती सुरदास त्याग अयोध्या यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थेचे हबप योगेश महाराज सपत्नीक उपस्थित राहून या कार्यक्रमाला अधिक दिव्यता दिली. या प्रसंगी सुमित किशोर आप्पा पाटील, किशोर बारावकर, सुमित सावंत, सचिन दादा सोमवंशी यांच्यासह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संध्याकाळी हजारो भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आणि सर्व भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. प्रसादाच्या रंगेत आनंद, समाधान आणि भक्तीची खरी अनुभूती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. या संपूर्ण सोहळ्याच्या यशामागे विठ्ठल महाजन, दिनेश पाटील, नितीन पाटील, आबा सावळे, भरत पाटील, सुधाकर चौधरी, संजय मुळे, आनंद ढवळे, पंकज चौधरी, सचिन मनोरे आणि इच्छापूर्ती हनुमान भक्ती मित्र मंडळ यांचे अथक परिश्रम आहेत. मित्रांनो, एक विचार करून बघा, जेव्हा गाव शहरातील लोक भक्तीने, श्रद्धेने आणि व्यक्तीने एकत्र येतात तेव्हा किती सुंदर संस्कृतीचे दर्शन घडतं. अशा सोहळ्यामुळेच आपल्याला समाजात एकतेचं आणि श्रद्धेची खरी ताकद जाणवते. जय श्रीराम, जय बजरंगबली. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.